नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल अजून पण तब्येत थोडीशी डाऊन आहे. तर त्याच्यामुळे माझा पूर्ण व्लॉग आहे ना तो लावण्या करते, मध्ये मध्ये ती शूट करते, तर तिला thank you. आणि आता आम्ही आजचा तिसरा दिवस आहे, तर आरतीची सुरुवात करतोय. आरतीपासून आज दाखवू तुम्हाला पूर्ण दिवस काय होतं, कोण कोण पाहुणे येतात, कसं काय. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
आणि खूप
आता आम्ही देवघरात आलो आणि आजचा नैवेद्य जेवण बघा किती भाजी आहे, वडी आहे, पापड आहे, दही आहे. आता यो देवाला नैवेद्य ठेवायचं इथं देवघरामध्ये.
ठेवा ठेवा, डबल डबल ठेवा ना, हे सगळी लाईनशीर खंडोबाच्या इथं चरणावर.
ताट ना इथे ठेवला ओलं जातात कॉलेज
हो.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
सदा आनंदाचा.
येळकोट.
आता आम्ही देवघरातनं निघालो आणि आता आमच्या गावातच आहेत, त्यांच्या इथे आम्ही आलो दर्शनासाठी.
थांबा रे.
दर्शन बोलतात, तुम्ही बघितलं असेलच. मस्त पाणी वाहत आहे आणि इथे आपले जय श्रीराम. प्रसाद घे. कोणी बनवलंय जॉकी? एकट्यानी? बापरे, क्रेडिट फॉर जॉकी पाटील आमच्या अंबरनाथ गावातला, त्यांनी बनवलेलं आहे पूर्ण डेकोरेशन, खूप सुंदर आहे.
गाईज, आता आम्ही जेवायला बसतोय. आम्हाला जेवू द्या. आम्हाला वाढायला घेतलंय आता. आता आम्ही जेवायला बसतो. जेवल्यानंतर तुम्हाला भेटू.
आम्हाला माहित होतं ते लोक आले.
जेवण वाढायला घेतलं आम्ही, तितके लगेच पाहुणे आले. पाहुण्यांना पहिले जेवण घेतलं.
आम्ही तुम्हाला माहित होतं.
आजची पहिली पाहुणे आहेत.
लगेच जेवून घ्या का? हे जेवण मेन माणसं मामा आले, लगेच जेवून घ्या का? हे काय जेवणच वाढले आम्ही. आम्हाला समजलं तुम्ही येते, लगेच जेवण पण वाढून ठेवलं.
लगेच जेवण पण वाढून घेतले बघ.
तुम्हालाच वाढले.
बरं आहे ना?
हो.
हा, तर आता सगळी जेवायला बसली, पाहुणे जेवून झाली. आता आमची पोरं जेवायला बसलेली आहेत. जेवणाला वालाचा बिड्डा, डाळ भात, फ्लावरची भाजी, लोणचा, पापड, मिरच्या, गुलाबजाम. चला जेवून घेऊया. असं द्यायला ठेवले का? तर मित्रांनो, अशाच प्रकारे आता झाले संध्याकाळ, संध्याकाळची आरती पण झाले आणि आरती झाल्याच्यानंतर आमच्या इथे आज विशेष पाहुणे येणार आहेत घरी, म्हणजे पुण्यावरून येणार आहेत. पुण्यावरून आपले गोल्डन मॅन, गोल्डन क्वीन आणि त्यांची मुलगी, ती पण आता गोल्डन क्युटी झालेली आहे, म्हणजे माझी भाची. तर ते सर्वजण येणार आहेत, देसाई फॅमिली त्यांची येणार आहेत आपल्या इथे दर्शनासाठी पण, आणि त्यांच्या मुलीचा बड्डे आहे, त्या बड्डेचं आमंत्रण करण्यासाठी. तर ते येतील, त्यांचीच वाट बघतोय कधी येतील. पहिल्यांदाच आपल्या घरी येत आहेत, तर सर्वांना खूपच हॅपी आहेत, कारण सर्वांना त्यांना भेटायचं होतं. खास करून भाचीला, म्हणजे माझ्या त्या छोट्या भाचीला भेटण्यासाठी सगळेजण आतुरतेने आहेत, कारण हल्ली तिची फॅन फॉलोईंग भरपूर वाढलेली आहे म्हणून. तर जसे येतील तसे मी तुम्हाला दाखवतेच. झोपली काय ती? हा, या या या. आय्या, कुठे आली? आलं आलं, लगेच ओळखलं तिने. ये, ये, ये. तर पहिल्यांदाच आपल्या घरी आलेले आहेत विश्वनाथ देसाई दादा, आणि आलेत ते पुण्यावरून खूप. आणि ही बघा आमची शेरणी. ऐ, कोण आहे? कुठे आली? कुठे आली? हा बघ, ती लगेच ओळखते बघ. ये ये ये.
कोणाला पाहिजे कॅडबरी? आता कॅडबरी घेऊन जाईल. बरोबर ओळखलं तिने, अजिबात तिला हे नाही झालं.
हा.
तेच तिला बरोबर धावत येते. कुठे मम्मा? मम्मा मारते ना, मारते का?
साई, साई.
एक मिनिट दर्शन.
हा ना.
हो, पाठीमागे ना घरात बनवले त्यांनी. भारी बनवलं.
तू फोन कडे नको बघू.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे दीदी? काय पाहिजे?
आता उलाढाला काय करू?
उलाढ आल्या काय करू?
काय पाहिजे?
काय पाहिजे? जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
अगरबत्ती पाहिजे, अगरबत्ती पाहिजे. अशी अशी करते.
असं असं करायला. ही जय जय कर, कर, जय जय कर, जय जय कर. अरे गणपती,
गणपती
गणपती उचलते काय? हा
बाप्पा आहे ना.
जय जय कर, जय जय कर. नाचा की आता.
त्या तिथे नाचते.
मग नाचा. सारखी ती कॅमेराकडे बघते, तिला कॅमेराची सवय आहे. हे लावा आपलं गाणं, लावा लवकर. मग अक्षताला पण नाचला पाहिजे आपण. लावा लवकर गाणं. पिऊ कुठं आहे?
आमचा एकच हात वर असतो.
पिऊ कुठं आहे? पिऊ, पिऊ कुठं गेले काय माहिती? या आमची रील्स स्टार घाबरत आहे जरा पण.
ताई तुमची काहीतरी रक्त झाला या.
मग या तोंड बघा, तोंड बघा.
लय नाच.
नाही, सगळे बाहेर गेलेले.
हा ना.
हा, ही माझी जाऊ,
आम्ही आचार्य आलो आलो आलो.
हा.
ही छोटी जाऊ, ही छोटी जाऊ, ही मोठी जाऊ.
झाला एक मिनिट. नाही, मी तिकडे समोर येणार आहे. मला बघले बघ समोरून.
समोरून बघायचं हिला.
मग बहिणीशी समोरून
हे सगळी आमची पोरं घरातली, हे आमची आत्या, अजून भरपूर माणसं आहेत सगळी बाहेर आहेत. 25-30 जण आहेत सगळेजण.
हा ना.
हे सगळेजण आहेत ना आमच्याच घरातले सगळे.
आमच्या घरातले 50 लोक.
म्हणजे आम्ही मॅचिंग साड्या केल्या, तुम्हाला कळलं असेल का एका जावशीच आहेत म्हणून जावं.
जाऊ जाऊ आहे बघितलं कळलं लगेच.
बघितलं, साड्यांवर ओळखतो ना. ते आमची मामी
साड्यांवर ओळख आहे तर आपल्याला लागतच साड्या.
या ना.
हो.
लाव गाणं. ए टप्पू, गाणं लाव. डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर लवकर.
बायांचं गाणं लाव पिऊ, बायांचं गाणं लाव. ये ये.
डान्स कर, डान्स कर.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast.
नाही, गाणं नाही आवडलं तिला.
I could roast, I could gas.
जाऊ दे ग, कसं पण जाऊ दे.
नाही, ते पडत नाही ती. ते पडायला लागली ना, सावकाश पडते ती पटकन.
नाचा, पाय झालाय, पाय झालाय. नाचा नाचा लवकर नाचा.
नाही रे, आवडे. नाही, काय नाही हो. कशी करते ती?
तिला ओळखते करत लागेल.
नाही, ती नाही.
हा, नाच संपला. दोन बोटा काढतोय.
संपला गाणं. ए लाव दुसरं गाणं लाव. गाणं लाव. मोरया मोरया.
जाऊ दे इथं, तुम्ही जा दोघं.
ती राहती.
सगळी पोरं येते माझ्याजवळ. आमचा आताच नेले छोटा. ए चल.
ए, नाचा नाचा.
नाच लवकर.
ए.
लागलं पण माझ्या हाताला काठी लागली.
हॅलो. हो हो ताई, तुम्ही घ्या ना, ती बघा कशी करेल.
आमचा घाबरला का? यो घाबरला खूप.
हो ताई, चॉकलेट जाम आहे.
नाही, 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 नाही.
किती?
6 महिन्याचं.
हा?
ही बघ, चालली.
ए
बघा बघा बघा, पिलूनी बघा काय करून ठेवले. पिलू, फोन लाव, फोन लाव, उचल. हॅलो, घे घे फोन.
गंगाराम,
तर जेवून घ्यायचं, पूर्ण पूर्ण संपवायचं आहे.
आम्ही ताईकडे जेवलो, अनुदान ताईकडे जेवलो तरी पण ताईने जेवायला वाटलं परत आता.
हा, तर बघा, सगळं माझ्या जावशीने बनवलं, मी काहीच नाही केलेलं आहे. खूप मेहनत घेतात सगळे घरातले माझे माझ्यासाठी. मग आता जेवा, त्यांचा मान ठेवा. घे तू.
होय.
इकडे जेवायला बसले सगळ्या. इथं पिलूनी बघा, पिलूने आमच्या घरात येऊन सगळ्यांचं मन जिंकला का. ए पिलू, पिलू काय खाल्लं का तिला? तर कशासाठी तुम्ही आमच्या इथं आलेले ते तरी सांगा पहिले.
पत्रिका द्यायला, पोरीचा बर्थडे 10 तारखेला, 10 सप्टेंबरला.
आणि ताई आणि दादा नक्की येणार आहेत.
हा.
येणारच आहे.
आणि सर्वांनी यायचं आहे, सर्वांना आमंत्रण करण्यासाठी व्हिडिओ काढलाय मी.
हा हा, सगळ्यांना आमंत्रण देणार आहे मी 4-5 तारखेला.
सर्वांनी यायचं आहे. हा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
ही पण आमंत्रण करायला लागली.
हा बोल या बर्थडेला. ती खूप खेळते आणि खूप छान वाटलं तुम्ही लोक आले माझ्या घरी पहिल्यांदा, पण कमी जेवलात तुम्ही.
हो नाही.
पाहिजे तसं जेवले नाही आहे.
नाही नाही, आम्ही जेवलो होतो पहिलं तिथं ताईच्या घरी, नाही तर तुमच्या इथं जेवलो असतो आम्ही, त्याला काय एवढं.
हा. हे तुम्हाला बरं वाटलं का येऊन? नाव तरी सांगा. राम, लक्ष्मण, अजून
शंभ्या.
आणि हो गौऱ्या.
नाव काय?
विशाल, माझं नाव विशाल.
विशाल. त्याचं नाव काय तुझं? सौरभ.
हो, आणि ह्यो कोण आहे माहिती तुम्हाला?
आडनाव तर.
कट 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 करीन मी. तर चांगलं मस्त वाटलं आज सगळेजण आले. आणि चला आता आम्ही एक मस्त सेल्फी घेतो आणि यांना मग आता ते घरी निघाले तर त्यांना बाय करतो आम्ही.